शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, पूर्णतः कर्जमाफी यासाठी माजी मंत्री बच्चूकडू यांनी नागपूर येथे महाएल्गार आंदोलन मागील 4 दिवसापासून सुरू केले होते. गुरुवारी रात्री मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात सह्याद्री येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये पुढील वर्षी 30 जून 2026 कर्जमुक्तीची तारीख शासनाने जाहीर केली आहे. यासाठी समितीही नेमण्यात येईल. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होण्यास काही महिन्याचा अवधी लागणार आहे. त्यामुळे शेतकरी एकजुटीचा मोठा विजय मानला जात आहे. त्यामुळे सुरू असलेले महाएल्गार आंदोलन अखेर मागे घेण्यात आले आहे, असे बच्चूकडू यांनी जाहीर केले.
असं आहे की आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे. ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीनं पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्ही त्यांना समजावून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासनं कर्जमाफीच्या बाजूचे आहोत, आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे. पण आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात
आता एका बाजूला शेतकरी मानसिक दडपणाखाली आहे, कारण पिकं सगळी बुडाली आहे. एक तर अतिवृष्टी, महापूर, खरवडणं जमिनी सगळं झालंय आणि अशा परिस्थितीत त्यांना मानसिक आधार द्यायची गरज होती आणि एक सकारात्मक कमिटमेंट राज्य सरकारच्या वतीने 2.5 तासाच्या चर्चेनंतर आला आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणून राज्याच्या आर्थिक स्थितीचं काही असलं तरी क्रम बदलून ते कर्जमुक्ती करायचं त्यांनी मान्य केलं आहे आणि म्हणून 30 जून 2026 ही डेट आम्हाला मिळाली आहे आणि या निमित्ताने आम्ही त्यांच्या म्हणण्यावर आज विश्वास ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, विश्वास ठेवावा लागेल आणि म्हणून आज हे आंदोलन आम्ही तुर्तास पुढे ढकलतो आणि यानंतर माझे सहकारी राजेशजी क्षीरसागर बोलतील, त्यांचंही आपण ऐकू.
या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जी महाराष्ट्र
7-12 7-12 कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कर दो पूरे वादे जो तुमने किए, किसान को और क्या चाहिए। कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कहा था कोरा कोरा ले लिया।